नमस्कार, मी विनोद सैंदाने. आत्मा अंतर्गत आपल्या शेतकरी गटाने टोमॅटो पिकाची लागवड देणे आहे, तर त्यांचे मनोगत ते व्यक्त करत आहे तुमच्यासमोर. आपल्या गटाचं नाव सांगा.
नमस्कार. नमस्कार, मी राहुल नारायण पाटील, राहणार सातोड, तालुका मुक्ताईनगर. आमचा गटाचं जिजाऊ जिजाऊ मातोश्री
मातोश्री.
शेतकरी.
शेतकरी गट. आम्ही आत्मा अंतर्गत शेंदाने साहेबांच्या मार्गदर्शनाखाली टोमॅटो लागवड केलेली आहे आणि मल्चिंगवरती आपण लागवड केलेली आहे.
मल्चिंग पीक.
वेळोवेळी आम्हाला शेंदाने साहेबांचं मार्गदर्शन होत गेलं आणि याच्यामुळे आपल्या रोगावर, आपल्या पिकांवर काही रोग वगैरे आला नाही आणि रोगाचं पण भरपूर सरांनी आम्हाला मार्गदर्शन केलं त्याच्यावर. आणि आज फळ सेटिंग पण खूप चांगली वाटते पावसाळ्याच्या मानाने. आता काही दिवसात आपला तोडा वगैरे चालू होणार आहे.
तुमच्या एका झाडाला किती भर आहे अंदाजे?
साधारण सर, आपल्या झाडाला आता एक 20 ते 25 फळं असावी आता आणि फ्लावरिंग पण सुरू आहे.
ठीक आहे.
7-8 दिवसात सुरू होणार आहे.